राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या गाई म्हशीला वाडे खाऊ घालून सुद्धा आपल्या गाई म्हशीचे दूध कमी होऊ नये म्हणून आपल्याला काय करावे लागणार आहे आणि खरोखरच गाई म्हशीला जर आपण निव्वळ उसाचे वाडेच खाऊ घातले तर आपल्या गाई म्हशीचे दूध कमी होते का? तर हो मित्रांनो, कारण याच्यामध्ये कोणतीही पोषक तत्वे नसल्यामुळे जर आपण निव्वळ आपल्या गाई म्हशीला 100% वाड्याच खाऊ घातले तर आपल्या गाई म्हशीचे दूध हे 15-20 दिवसांनी कमी व्हायला सुरुवात होते. लगेच हे आपल्याला याचा असर दिसणार नाही, कारण पहिले त्यांच्या शरीरातील ऊर्जा जी असते त्याच्यामुळे ते दूध आपले व्यवस्थित देत असतात. म्हणून मित्रांनो, वाड्यामुळे त्यांच्या शरीरातील ऊर्जा कमी होते, कारण याच्यात कोणत्याही प्रकारचे पोषक तत्वे नसल्यामुळे वाडा हा एकदम हलका असतो व त्याच्यात कोणतेच प्रोटीन नसते आणि कोणतीही पोषक तत्वे नसतात. तर मित्रांनो, आपल्याला वाडेही खाऊ घालायचे आहेत आणि दूधही कमी होऊ द्यायचं नाही. तर मित्रांनो, आपल्याला 50% इतर दुसरा चारा घ्यायचा आहे आणि 50% वाडे मित्रांनो, जसं की 4G 5G Napier, टाळका, कडूळ किंवा मेगास्वीट अशा प्रकारे आपण याच्यामध्ये 50% आणि 50% वाडे घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या गाई म्हशीचं दूधही कमी होणार नाही आणि आपला चाराही आपल्याला जास्त दिवस पुरेल आणि ढोराचं पोटसुद्धा भरेल. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद.